नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज सकाळपासून काय व्लॉग शूट नाही केला, आत्ता झाली संध्याकाळ, संध्याकाळीच मी करते. काल पण संध्याकाळी केला होता, जो गणपतीचा व्लॉग, गणपती बघायला मी गेलो होतो त्या दिवशीचा व्लॉग होता तो. झालं असं की सिया विहानची तब्येत बरी नव्हती ना, त्यामुळे मी 2-3 दिवस व्लॉग शूटच केले नाहीत. आणि काल जरासं सियाला बरं वाटत होतं ना, मग आम्ही गणपतीला घेऊन गेलो तिला आणि मग कालच 2-3 दिवसातून शूट केला होता. आणि विहानला काल जरासं, अजून काल थोडासा नरमच होता, पण आज जरा तो बरा वाटतोय. त्यामुळे आणि आपल्याला कसं मुलांना बरं नसलं की काही इच्छाच होत नाही ना व्लॉग करायची, त्यामुळे मी व्लॉग केलेच नव्हते. मग आज आत्ता का स्टार्ट केलं तुम्हाला सांगते, कारण आज आहे गणपतीचा 7वा दिवस, म्हणजे आमच्या गणपतीचं विसर्जन. सो आता बाहेर सगळी त्यासाठीच तयारी चालू आहे. मग म्हटलं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करूयात तो मुमेंट, म्हणून म्हटलं आता तरी व्लॉग स्टार्ट करूया, कारण सकाळपासून नाही केला. पण आता सिया पण बरी आहे, विहान पण बरं आहे. उद्या सॅटर्डे सियाची स्कूल आहेच, तर उद्या स्कूलला जाईल ती. खूप दिवसाला स्कूल चुकली तिची, बरं नव्हतं त्यामुळे मी तिला पाठवलंच नाही. प्लस मध्ये 2 दिवस सुट्टी पण आली, गौरीपूजनची एक सुट्टी होती. मग आता पूर्णपणे बरी पण आहे, त्यामुळे आता उद्यापासून सिया स्कूलला जाईल. आणि आता आमच्या गणपतीची आरती होणार आहे. साडेसहा पावणेसात झालेत. आरती करून मग पप्पा आणि अतुल घेऊन जाणार गणपती विसर्जन करायला.
गावाला चैन पडेना आम्हाला.
नाही, ते नाही, गणपती गेल्यावर जात आपण कुठे?
पप्पा तिचा
मम्मा, गणपती गेल्यावर जात नाही पाण्यात ठेवल्यावर.
आई ग, नाही
आपण जात नाही का?
नाही. तर हे बघा, तुम्हाला तिथं दिसत असेल गर्दी, ते आमचं मंडळाच्या गणपतीचं विसर्जन आहे. हां, इकडे हे जे येल्लो घर आहे त्याच्या पाठीमागं गणपतीचं मंडप बनवलं होतं आणि आता ते विसर्जन चालू आहे गणपतीचं. तर ते सगळे चाललेत, सगळी तयारी झाली.
इथं इथं आहे घेतला.
आणि आज गणपती बाप्पांचा आपल्या घरातला शेवटचा दिवस, पुढच्या वर्षी येणार आता. तसं तर आपल्या मंदिरात गणपती बाप्पा असतातच, पण तरी हां, पण ही जी जागा आता रिकामी होणार ते कसं वाटते.
सदैव आपल्या संग असतात गणपती बाप्पा सदैव. हा, आणि 7 दिवस कसं जातात कळतच नाही.
बघ ना, असं वाटतं आत्ताच बसलेत गणपती आणि लगेच 7 दिवस पण झाले.
हा, विसर्जनाचा दिवस पण आला.
सिया हो, तिकडे बोलायचे
लाव की. त्या तू वर काय नाही.
अरे काल गेलता ते तिकडेच गेलता रे.
तिथंच की ग, ते गणपती बाप्पा सोडून गेलता ना मागच्या वर्षी, आणि ह्या वर्षी एक दिवस आधी गेला आपण, त्यामुळं काल सगळ्यात मजा तर हिने केल्या.
हा,
सियानं सांगितलं, मामा ही शर्ट घाल, मला लाल घाल, ते म्हणतात.
हे छान दिसतंय शर्टला एकदम, दिल गार्डन गार्डन हो गया असं
तिनेच सांगितलं मला.
हा,
वाटते.
मी आत गेलतो कपडे घ्यायला, मामा ही स्वतः आल्या, मामा तू ही शर्ट घाल, मग चला
होय की. जास्मिनची फुलं आहेत ती, जास्मिन.
हे लांब सर.
तिची खुशी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय.
तर बघा आत्ताच आम्ही आरती करून आलो, लगेच मम्मी आमची स्वयंपाकाला पण लागली. आणि आज आहे वरण भात, तर इकडे भात लावलाय, चपात्या झालेत आणि इथं वरणाची तयारी. कधी आत येऊन कधी लागली कामाला कळलं पण नाही, भात पण शिजला. असं असते मम्मीचं आमच्या काम, कळत पण नाही कधी झालेलं. बारीक केलं गॅस.
बाळ खाली पडत.
<laughs> बॅकग्राऊंडला गाणी लागलेत आमच्या, आतमध्ये डान्स चालू आहे बघा. <laughs> गाणी बाहेर लागलेत आणि आतमध्ये डान्स चालू आहे. विहान विहान बघा, विहान तुला डान्स नाही करू वाटत? चल ये डान्स करायला चल लवकर मामा, आपले गणपती बाप्पा छान जाणार आहेत आता, लवकर डान्स कर.
बस.
आता अवघड दिले.
अगं <laughs> तुम्ही केलं म्हणून तसं करतोय.
थांब, परत करा.
थांब अतुल, अतुल थांब. हे मला जा तू मामासारखं पाय पड.
ए विहान, विहान.
पाय पड, डोकं लावून, डोकं लावून, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने डोकं लावा.
टोका लावा दोन्ही हातानं. हा
हा.
चैन पडेना आम्हाला,
गणपती गेले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
नदीमध्ये सोडतो.
नाही हो, कुंड असतात गणपती बाप्पांचं विसर्जन.
हा. मम्मा, तू दाखवले ना तिथं गणपती बघायला तू दाखवली का ना?
तिथे जाताना गडबड होती ना, आपण गेलो गडबडीत, नाही तर दाखवलं असतं तुला.
मला बघायचंय ते. मम्मा, मला गणपती नदीत सोडायला खूप आवडतं.
नदीत सोडायचं नसतं, पोल्युशन होतं, वॉटर पोल्युशन.
म्हणजे
पोल्युशन होतं, पाणी खराब होतं. मग तेच पाणी प्यायचं का आपण? नदीतलं पाणी पितो ना आपण, मग पोल्युटेड पाणी प्यायचं का आपण, गंध झालेलं?
हं. आणि फ्रॉक नाही, फ्रॉग फ्रॉक काढायला शिकवलं.
फ्रॉक नाही, फ्रॉग. हां,
मम्मा, बाबा गणपती बाप्पांनी असं का करतात?
असं करायचं असते त्यांच्या जागेवर पूजा.
त्यांनी तिथंच असतात, फक्त आपल्याला
आपल्या मनात असतात गणपती बाप्पा.
दिसत नाही.
हो.
म्हणजे मम्मा, ते आपल्या आईज मध्ये असतात गणपती, पण आपल्याला बाहेरून दिसत नाही.
आता पप्पा आणि अतुल आले गणपती बाप्पांचं विसर्जन करून. आपल्या इथे जवळच आहे कुंड, तिथेच करून आले. आणि बघा हे खरंच कुंड केले ते खूप छान केले, म्हणजे आपली नदी पण प्रदूषित होत नाही आणि वातावरण पण आपलं प्रदूषित होत नाही. तर हे एक चांगली म्हणजे चांगलं व्यवस्था केलेली आहे की कुंड जागोजागी कुंड केलेत प्रत्येक एरियामध्ये. म्हणजे असं की लांब पण जावं लागत नाही, प्रत्येक एरिया वाईज कुंड केलेत. आम्ही बघितलं थोड्या थोड्या अंतरावर पण कुंड होते, म्हणजे एक कॉलनी संपली, एक एरिया संपला की कुंड होते. मग त्यामुळे कसं लोकांना लांब पण जावं लागत नाही आणि त्यांच्या त्यांच्या एरियात ते लोक विसर्जन करतात गणपती बाप्पांचं.
आणि नदीचं पाणी पण घाण होत नाही.
हां, मग तेच ना, प्रदूषित हो.
म्हणजे कसं वीज रंगाचं ते हे असते ना कलर.
सगळंच मग लोक नदीवर गेले की सगळंच टाकतात ना, पानं फुलं आणि काय काय सगळंच टाकतात.
पाणी खराब होते.
मग ते खरंच एक हं?
आणि मम्मा, ते कुंड कधी बनवलेले? कुंड कधीपासून बनवले?
तयार असते लोखंडी.
ते आता तयार असते ते.
तयार असते पण लय दिवसापासून सुरू केलंय का?
तुला
हां, खूप दिवस झाले सुरू केले, चांगलं केले ते व्यवस्था एक. आणि चला आता ही जागा सुनी सुनी वाटायला लागली तो.
तरी पण गौरी आहे, ती पण देवाच आहे.
हां. आणि गौरीचं विसर्जन आम्ही आमच्या झाडातच करतोय, म्हणजे ते कसं पानं फुलंच असतात ना, त्यामुळे आपल्या झाडातच, कारण ते जरी कुंडावरती तिकडं कुंडाच्या तिथे नेलं तरी प्रदूषणच होणार आहे. त्यामुळे आपल्या झाडात कसं त्याचं खत पण होऊन जाते. उद्या जेव्हा इथून डेकोरेशन वगैरे काढू त्यावेळेला जास्त वाटणार. आणि आत्ताच असं कसं तरी कसं वाटतंय, घरातून एक व्यक्ती गेल्यासारखं वाटतंय. पण काय आता, आणि पुढच्या वर्षी येणारच आहेत आणि आपल्या मनात तर आहेतच आहे की नाही, नो डाऊट. चला तर आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.